अद्भुत, अविश्वसनीय, चमत्कारिक महाराष्ट्रातील पाचशे वर्ष जुनी आश्चर्यकारक वास्तू, अथांग समुद्र आणि समुद्राच्या मध्यभागी भक्कमपणे दिमाखात उभा असलेला अभेद्य किल्ला पाहता क्षणी अंगावरती रोमांच उभा राहतो. हा आहे रायगड जिल्ह्यातील मुरुड janjira killa. या किल्ल्यावर एक आश्चर्य पाहायला मिळतं आणि ते म्हणजे भर समुद्रात असलेल्या या किल्ल्यावर गोड पाण्याची विहीर आहे. आता या किल्ल्याचा इतिहास काय सांगतो, किल्ला कोणी बांधला, काय आहे या किल्ल्याची वैशिष्ट्य, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात इथला विषयच असतो भारी. मुंबई पासून दक्षिणेला एकशे पासष्ट किलोमीटर अंतरावर समुद्रात हा भव्य किल्ला बांधण्यात आला. बंदरावर उतरल्यानंतर शिड्याच्या होडीने किल्ल्यावर जावे लागते. मुंबई पासून दक्षिणेला एकशे पासष्ट किलोमीटर अंतरावर समुद्रात हा भव्य किल्ला बांधण्यात आला आहे. बंदरावर उतरल्यावर शिडीच्या होडीने किल्ल्यावर जावे लागते. होडीतील प्रवास करताना किल्ला जसा जसा जवळ येतो तस तसं किल्ल्याची भव्यता अधिक स्पष्टपणे दिसू लागते. या किल्ल्याचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याचे प्रवेशद्वार. या किल्ल्याचे प्रवेशद्वार अशा पद्धतीने बांधण्यात आले आहे की किल्ल्याचा जवळ पोहोचले तरी प्रवेशद्वार दिसत नाही आणि यामुळे समुद्रात किल्ल्याच्या अवतीभोवती कितीही फेऱ्या मारल्या तरी प्रवेशद्वार नेमकं कुठे आहे हे लक्षात येत नाही. यावरूनच या किल्ल्याची सुरक्षा किती मजबूत आहे हे लक्षात येते. अलिबागच्या मुरुड बेटावर मुरुड janjira killa बांधण्यात आला. बावीस एकर परिसरात हा किल्ला आहे. किनाऱ्यापासून मुरुड janjira killa नव्वद फूट उंचीवर आहे. या किल्ल्याच्या पायाची उंची जवळपास वीस फूट एवढी आहे आणि या किल्ल्यावर बावीस सुरक्षा चौक्या देखील आहे. हा किल्ला बांधण्यासाठी तब्बल बावीस वर्ष लागली होती. मजबूत बांधकाम, अभियांत्रिकी तंत्रज्ञाने फेल ठरेल अशी रचना, देखणं स्थापत्य आणि अत्यंत अचूक जागा यामुळे हा किल्ला जिंकणे कोणालाही जमले नाही. तीनशे पन्नास वर्षाहून अधिक काळ अजिंक्य राहिलेला हा किल्ला सर्वांसाठी आव्हानात्मक राहिला आणि या किल्ल्याला आता जवळपास पाचशे वर्ष पूर्ण झाले आहे. अनेक हल्ले, आक्रमण झेलूनही हा किल्ला अजय पराक्रमाची साक्ष देत आहे. मुरुड जंजिरा किल्ल्यावर पाहण्यासारखं काय ते बघूया. समुद्रात मोठ्या दिमाखात उभा असलेला हा भव्य किल्ला किनाऱ्यावरूनच पर्यटकांना आकर्षित करतो. किल्ल्याचे बांधकाम अतिशय भक्कम आणि मजबूत आहे. किल्ला गोलाकार बुरुज आहे. राजवाडे, अधिकाऱ्यांचे निवासस्थान, मस्जिद, साठ फूट खोल नैसर्गिक गोड्या पाण्याच्या दोन विहिरी आणि लाडा कासम नावाच्या तीन विशाल तोफा देखील या मुरुड जंजिरा किल्ल्यावर आहे.
या किल्ल्यावर एक भूमिगत भुयार आहे. रस्त्याप्रमाणे असणारे हे भुयार म्हणजे एक गुप्त मार्ग होता. समुद्राखाली पन्नास ते साठ फूट खोल राजपुरी गावापर्यंत हा रस्ता आहे. बालेकिल्ला हे देखील मुरुड जंजिरा किल्ल्याचे खास वैशिष्ट्य आहे. किल्ला कसा बांधला गेला आणि कोणी बांधला हे बघूया. राजापूर येथील कोळी आणि मच्छीमार करणारे लोक मुरुड बेटावर आसरा घेत असत. हा प्रदेश निजामांच्या ताब्यात होता. कोळी आणि मच्छीमार लोकांचा प्रमुख राजा रामराव पाटील यांनी निजामाच्या परवानगीने इथे मेढेकोट बांधला. निजामाला या किल्ल्याचे महत्व समजावले. निजामाने पिरमल खान या सरदाराला किल्ला फत्ते करण्याची मोहीम दिली. पिरमल खान राजा रामराव पाटील यांच्यासह व्यापाराच्या निमित्ताने मेढेकोट येथे प्रवेश मिळवला. दारू पाजून राजा रामराव पाटील यांच्यासह त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा खात्मा करत हा मेढेकोट बळकावला. यानंतर तेथे अभेद्य असा मुरुड जंजिरा किल्ला उभारण्यात आला. शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याचं महत्व ओळखलं होतं आणि त्यामुळेच त्यांनी जंजिरा जिंकण्यासाठी प्रयत्न केले. शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी तब्बल आठ वेळा प्रयत्न देखील केले होते. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही जंजिरा किल्ल्यावर गेले नसाल तर एकदा जाऊन नक्की अनुभव घ्या. हा किल्ला किती सुंदर आणि अद्भुत बांधलेला आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.